गण गण गणात बोते. श्री गजानन विजय ग्रंथाचे वाचन करून पुढील समस्या सोडवा. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजानन महाराज भक्तांच्या जीवनातील कोणत्याही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनामध्ये आहे. आमच्याकडे खूप लोकांचे असे प्रश्न येतात की आमची मुले अभ्यास करत नाहीत, घरात खूप त्रास देतात, हट्टीपणा जास्त करतात, काही मुलं ही वेळेवर घरात येत नाहीत, वाईट संगतीत राहतात, असे अनेक प्रश्न मुलांसंबंधी असतात. या सर्व प्रश्नाचे उत्तर म्हणजे या मुलांना कुठलीही शिक्षा न करता तुम्ही फक्त संकल्पपूर्वक श्री गजानन विजय ग्रंथाचा रोज एक अध्याय वाचन सुरू करा. निश्चितच मुलांना काही न बोलता आपला प्रश्न मार्गी लागतो. कृपया ग्रंथ घरीच आणून वाचावा ही नम्र विनंती. ग्रंथ घरात असला म्हणजे एक प्रकारे महाराजांचे कार्य आपोआप चालू होते. हा उपाय करून अनुभव व्हिडिओखाली नोंदवा. गण गण गणात बोते.